तर आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी शुभ शुभारंभ होत आहे आणि अशीच कामं होतील हे आताच ग्वाही मला वाटतं आपल्या मयूरशेठ पाटीलने आताच या सोसायटीमध्ये उद्घाटन प्रारंभी दिलेलं आहे आणि मी आपल्याला विनंती करतोय, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी शुभ शुभारंभ करायचा. उद्घाटन प्रसंगी या विभागाचे आमच्या गावचे सामाजिक कार्यकर्ते संदीपजी पाटील, उपविभाग प्रमुख अरविंदजी पाटील, विनोदजी संदीपजी जाधव आपल्या शुभ हस्ते मानाची शाल देऊन या स्वागत करतायत.
दादा, इथं बघा दादा.
शाल या ठिकाणी ताईंच्या शुभ हस्ते.
इथं बघा मावशी.
प्रेमाचं गुलाबाचं पुष्पगुच्छ.
ओके.
बल्याणी प्रभाग हा अविकसित प्रभाग आहे, अप्रभाग क्षेत्रातील. आत्ताच थोड्या वेळापूर्वी बल्याणी प्रभागातील गणेशनगर सोसायटी येथे 1.75 कोटी रस्त्याचे काम करण्यासाठी निधी उपलब्ध करून आज त्या कामाचा उद्घाटन करण्यात आला. तसेच बल्याणी प्रभागातील बल्याणी बौद्धवाडा येथे रस्त्यांची समस्या होते, तेथे एक 25 लक्ष निधी त्वरित मंजूर करून तेथेसुद्धा आज कामाचं भूमिपूजन करण्यात आला आणि हा काम लवकरच पूर्ण होणार. आणि मी आपणास सांगू इच्छितो की आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख व तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब व खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्यामार्फत आपल्या ह्या बल्याणी प्रभागाला मोठ्या प्रमाणात निधी देण्यात आला होता. तसेच येथे स्थानिक आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांच्या माध्यमातूनही मोठ्या प्रमाणावर निधी देण्यात आला होता. आतापर्यंत आपल्या बल्याणी प्रभागामध्ये मला वाटतं या 4-5 वर्षामध्ये 25 कोटीची कामं चा भूमिपूजन करून पूर्ण करण्यात आलेले आहेत.